मीराबाई ही सदेह स्वर्गाला गेली होती. द्वारकाधीशांच्या ठाई सदेह समाविष्ट झाली होती, लीन झाली होती. मेवाडात तिला फार त्रास दिला गेला, म्हणून तिने मेवाड सोडले. ती गेल्यानंतर मेवाड फार दुःखी झाले. मेवाडावर यवनांचे आक्रमण झाले. राजाला वाटले की मीरा पुन्हा मेवाडात परत येईल तर मेवाड सुखी होईल. राजाने ब्राह्मण भक्तजनांना मीरेला परत आणण्यास पाठविले. मीरा म्हणाली, जर उद्या द्वारकाधीशाची परवानगी मिळाली तर मी आपल्या सोबत येईन. दुसरी दिवशी मीरेने दिव्य शृंगार केला आणि गिरीधर गोपालाशी, आपल्या प्राणप्रियतम श्रीकृष्णाशी भेटण्यास आज ती अत्यंत आतुर झाली होती. मी आज जगात राहू इच्छित नाही, नाथ, माझ्यावर कृपा करा. कीर्तन करीत करीत ती नाचूही लागली. आजचे तिचे हे शेवटचेच कीर्तन होते. द्वारकाधीशाने तिला हृदयालिंगन दिले. मीरा सदेह द्वारकाधीशात विलीन झाली. कृष्ण भक्तीने तिचे शरीर असे दिव्य झाले होते की ती सदेह श्री कृष्णात विलीन झाली. आत्मा व परमात्मा यांच्या ऐक्याची बाब तर काही आश्चर्यकारक नाही, पण कृष्ण प्रेमाने जड शरीरही सचेतन बनून चैतन्यात विलीन होऊ शकते. दिव्य पुरुष सशरीर परमात्म्यात विलीन होऊन जातात. प्रयाण व मरण यात फरक आहे. अंतिम श्वासापर्यंत नित्यकर्म करीत राहणाऱ्याचे प्रयाण व मलिन अवस्थेत हाय हाय करीत देह सोडणाऱ्याचे मरण ठरते. पांडव देवाच्या धामात गेले, त्यांचा मृत्यू मंगलमय झाला, कारण त्यांचे जीवन श्रेष्ठ व शुद्ध होते. त्यांनी आपल्या आयुष्यात धर्माला कधी सोडले नाही. धनापेक्षा धर्म श्रेष्ठ होय. धन या जगात कधी सुख देते तर कधी दुःखही देते, परंतु धर्म जीवन व परलोक दोन्हीही मंगलमय करतो. धर्म मृत्यूनंतरही आपल्या बरोबर येत असतो. जय जय राम कृष्ण हरी.